मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणजेच ईद उल फित्र अर्थात रमजान ईद. रमजान महिन्यातील रोजे म्हणजे उपवास केल्यानंतर येणाऱ्या रमजान ईदला मुस्लिम बांधवांचा उत्साह आणि भक्तिभाव द्विगुणित होतो. Kolhapur जिल्ह्यात आज रमजान ईद मोठ्या उत्साहानं साजरी झाली. सकाळी नऊ वाजता दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंग मैदानावर सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं, तर शहरातील अन्य सर्व मशिदींमध्ये प्रार्थना करून मुस्लिम बांधवांनी परस्परांना शुभेच्छा दिल्या. पवित्र रमजान महिन्यात जगभरातील मुस्लिम बांधव उपवास म्हणजेच रोजे ठेवतात. रमजान महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच ईद उल फित्र अर्थात रमजान ईद. दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात ईदचा सण साजरा केला जातो. Kolhapur आतील दसरा चौकमधील मुस्लिम बोर्डिंगच्या पटांगणावर आज सकाळी नऊ वाजता सामुदायिक नमाज अदा करण्यात आली. मुफ्ती इर्शाद कुन्नुरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर नमाज पठण करण्यात आलं. दुसऱ्या जमातीच्या नमाजसाठी हाफिज महालदार आणि तिसऱ्या जमातीसाठी रहमतुल्ला कोकणे यांनी नमाज पठण केलं. Kolhapur सह देशाची एकात्मता आणि सुखशांती अबाधित राहावी अशी प्रार्थना करण्यात आली. नमाज पठणानंतर एकमेकांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक श्रीराम कणेरकर, विजय देवणे, रियाज सुभेदार, डॉक्टर प्रमोद बुलबुले यावेळी उपस्थित होते. तर मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी अजरेकर, कादर मलबारी, आदिल फरास, रफिक शेख, फारुख पटवेगार, रफिक मुल्ला, अल्ताफ झांजी, मलिक बागवान यांच्यासह मुस्लिम बांधवांच्या हस्ते शीरखुर्म्याचं वाटप करण्यात आलं. कागल शहरातील सर्व मुस्लिम बांधव आज सकाळी साडेसात वाजता नमाज पठणासाठी ईदगाह मैदानावर एकत्रित आले. त्यानंतर मौलाना अमीन यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजान ईदचं महत्त्व विशद केलं. त्यानंतर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, सौरभ पाटील यांच्यासह संजय चितारी, बच्चन कांबळे यांनी मंत्री मुश्रीफ यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. इचलकरंजीतील हजरत सय्यद मखतूम वल्ली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीनं स्टेशन रोडवरील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन यावर्षी नमाज पठण सकाळी लवकर ठेवलं होतं. उरुळी मदरशाचे मौलाना महमद अली पटेल यांनी बयान पठण केलं, तर आलमगीर मस्जिदचे हफीज इम्रान शाह मकानदार यांनी नमाज पठण केलं. जागतिक शांततेसह देशातील एकता, अखंडता कायम राहून सर्व संकटं दूर होण्यासाठी दुवा पठण करण्यात आलं. नमाजनंतर सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रांताधिकारी मौसमी चौगुले, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या, तर बादशाह बागवान, अहमद मुजावर यांनी उपस्थितांचे आभार मानले.